नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं G B M academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला सातवा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडीवरचे अतिशय महत्त्वाचे असे दहा प्रश्न बघणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला प्रश्न क्रमांक पहिला बघा, दोन हजार पंचवीसचा पक्षीमित्र जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्राप्त झाला? आपले पर्याय काय आहेत बघून घ्या मित्रांनो. मिलिंद सावदेकर, विकास बावनकुळे, डॉक्टर दिलीप दिवाकर यार्दी, डॉक्टर पराग नलावडे. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, डॉक्टर दिलीप दिवाकर यार्दी. तर मित्रांनो, महाराष्ट्र पक्षीमित्र संस्थेतर्फे देण्यात येणारे दोन हजार पंचवीसचे पक्षीमित्र पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर जयंत वडदकर यांनी अमरावती या ठिकाणी हे पुरस्कार जाहीर केलेले आहेत. आता मित्रांनो, पुरस्कार कोणाकोणाला जाहीर झालेले आहेत ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, पक्षी संवर्धन पुरस्कार हा जयदीप काळणे यांना जाहीर झालेला आहे. पक्षी जनजागृती पुरस्कार हा मिलिंद सावदेकर यांना जाहीर झाला आहे. पहिला नवोदित पक्षीमित्र पुरस्कार हा विकास बावनकुळे यांना जाहीर झालेला आहे आणि पक्षीविषयक साहित्य पुरस्कार हा शरद आपटे आणि पराग नलवडे यांना जाहीर करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, डॉक्टर A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त कोणता दिवस जागतिक विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो. पंधरा ऑक्टोबर, दहा ऑक्टोबर, सात ऑक्टोबर, नऊ ऑक्टोबर. आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, पंधरा ऑक्टोबर. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात बनवलेल्या खोकल्यावरील कोणत्या विषारी सिरपचा वापर टाळावा असा इशारा जागतिक आरोग्य संघटनेने सर्व देशांना दिला आहे? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो काय आहेत. कोल्ड रिफ, रिस्पी फ्रेश टी आर, रिलाईफ, वरील सर्व. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय डी, वरील सर्व. तर मित्रांनो, भारतात बनवलेल्या खोकल्यावरील कोल्ड रिफ, रिस्पी फ्रेश टी आर आणि रिलाईफ या सिरपचा वापर टाळावा असा इशारा जागतिक आरोग्य संघटनेने सर्व देशांना केलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, आईकडून बाळाला होणाऱ्या H I V, syphilis, hepatitis B या आजाराच्या संक्रमणाचे तिहेरी निर्मूलन करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला आहे? आपले पर्याय काय आहेत बघा मित्रांनो. America, France, Maldives, Russia.
आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, मालदीव. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाचवा. ग्लोबल फायनान्सनुसार कोणती बँक आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून ओळखली जाते? पर्याय काय आहेत बघा मित्रांनो, S B I, Korea Development Bank, D B S Bank, Bank of Taiwan. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय C, D B S Bank. तर मित्रांनो, ग्लोबल फायनान्सनुसार डी बी एस बँक ही सिंगापूरची बँक आहे. तर ही बँक आशियातील सर्वात सुरक्षित बँक म्हणून ओळखली जाते. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सहावा. भावना चौधरी या कोणत्या सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर ठरल्या आहेत? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो, काय आहेत? C I S F, I T B P, C R P F, B S F. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, बी एस एफ. तर मित्रांनो, भावना चौधरी या बी एस एफ या सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला फ्लाईट इंजिनियर ठरलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कोणत्या राज्य सरकारने स्थलांतरित कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती योजना सुरू केली आहे? पर्याय काय आहेत बघून घ्या, महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू, कर्नाटक. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, केरळ. तर मित्रांनो, केरळ राज्य सरकारनं स्थलांतरित कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती योजना नावाची एक योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठवा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जागतिक दर्जाचे कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यासाठी स्पेनमधील कंपनीसोबत सामंजस्य करार करण्यात आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आपल्या याचे पर्याय बघून घ्या काय आहेत, पुणे, नागपूर, रायगड, रत्नागिरी. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय बी, नागपूर. तर मित्रांनो, महाराष्ट्रातल्या नागपूर या जिल्ह्यामध्ये जागतिक दर्जाचे कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यासाठी स्पेन या देशामधील कंपनीसोबत सामंजस्य करार नुकताच करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक नववा. हुरुन रिच दोन हजार पंचवीसनुसार जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता कोण ठरला आहे? आपले पर्याय बघून घ्या मित्रांनो, Tyler Perry, Jerry Seinfeld, Shahrukh Khan, Tom Cruise. तर आपलं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, शाहरुख खान. तर मित्रांनो, हुरुन रिच याच्या दोन हजार पंचवीसच्या रिपोर्टनुसार संपूर्ण जगातील सर्वात श्रीमंत अभिनेता हा शाहरुख खान ठरलेला आहे. आणि आपला हा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. कोणत्या राज्य सरकारने गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ऑपरेशन लंगडा आणि ऑपरेशन खल्लास ही मोहीम सुरू केली आहे? पर्याय काय आहेत बघून घ्या मित्रांनो आपले, महाराष्ट्र, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश.
तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय सी, उत्तर प्रदेश. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. उत्तर प्रदेश राज्य सरकारनं काय केलंय? गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ऑपरेशन लंगडा आणि ऑपरेशन खल्लास ही मोहीम सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, हे होते आपले आजचे चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे असे दहा प्रश्न. हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले हे नक्की लाईक करून कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जो काही विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.